नमस्कार, रेशूज क्राफ्टी लाईफमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आपल्या घरी असे हेअर रबर्स बरेच असतात, छोटे मोठे असे खूप वेगवेगळ्या प्रकारचे असतात. तर आपण नेहमी काय करतो, hair rubber म्हणजे तो केसांना वापरायचा इतकाच आपल्याला त्याचा उपयोग माहिती असतो. पण आज मात्र आपण असे बरेच उपयोग पाहूया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिला उपयोग पहा, आता हे आपलं हँडवॉश असतं. लहान मुले घरात असतील तर काय होतं, पटकन दाबतात आणि खूप सारं हँडवॉश बाहेर येतं. पण मग असं होऊ नये म्हणून काय करायचं, या हँडवॉशला एक असा hair rubber लावून ठेवायचा. तर अगदी एकदम टाईट करायचा, म्हणजे सैल असा नाही ठेवायचा. तर अशा पद्धतीने हेअर बँड लावायचा आणि आता तुम्ही बघू शकताय, म्हणजे आता जर याला प्रेस केलं तर खूप हँडवॉश बाहेर येणार नाही, अगदी हवं तेवढंच हँडवॉश आपल्या हातावरती येईल. तर खूप महत्त्वाची आणि उपयोगी टीप आहे, यामुळे आपला हँडवॉश ही वाया जाणार नाही आणि अगदी हवं तेवढाच त्याचा वापर होईल. तर ही टीप आवर्जून वापरून पहा. आता यानंतर इथे पाहू शकताय खूप सारी भांडी आहेत आणि भांडी घासायची वेळ ही सकाळी आणि संध्याकाळी खूप भांडी असतात जी घासलीच पाहिजेत आणि अशाच वेळेला थंडीसुद्धा भरपूर असते. तर आता थंडीचे दिवस आहेत, तर काय करायचं, एक hair rubber घ्यायचा. आता या हेअर रबरचा आपल्याला काय उपयोग होतो पाहूया. एक प्लास्टिक पिशवी घ्यायची आणि ही आपल्या हाताला घालायची. तर हे पहा अशा पद्धतीने. आणि यानंतर हा, हा hair rubber तो आता बघू शकताय या पद्धतीने आपल्या हाताला लावायचा आहे. तर पिशवीवरून घ्यायचा आणि हे पहा अशा पद्धतीने या पिशवीच्या वरच्या बाजूला हे असं टाईट करून घ्यायचा खूप. आणि आता आपला हात पूर्ण पॅक झालेला आहे या पिशवीमध्ये. आता आपण दोन्ही हाताला सुद्धा अशा पद्धतीने लावून घ्यायचा. मी फक्त आता इथे एकाच हाताला लावलेला आहे. यानंतर आता आपण ही भांडी स्वच्छ घासून आणि धुवून घेऊयात. तर हे पहा, मी इथे पूर्ण तुम्हाला ही भांडं दा-, घासून दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की किती याचा वापर होतो. थंडीच्या दिवसात तर आपल्याला याचा खूपच उपयोग होतो. थंडीच्या दिवसांमध्ये पाण्यात हात घालावेसे अजिबात वाटत नाही, पण भांडी तर आपल्याला घासायला आणि धुवावी लागतातच. तरी ते बघू शकताय भांडं घासलेलं आहे आणि आता मी हे भांडं धुवत आहे, म्हणजे हे छोटं ताट जे आहे ते घासून आता धुवून घेत आहे. असं काही नाही की हाताला पिशवी घातलेली आहे म्हणून भांडी कशी निघतात किंवा कशी धुतली जातात. तर हे पहा, भांडं अगदी स्वच्छ निघलेलं आहे, कुठेही ते अस्वच्छ राहिलेलं नाही आणि अगदी इझिली हे काम झालेलं आहे. तर आता हे ताट बाजूला ठेवून देऊया आणि आता उरलेली सर्व भांडी मी अशीच घासणार आणि धुणार आहे. तर कधी कधी काय होतं, आपल्या हाताला लागतं, त्यावेळेला सुद्धा या गोष्टीचा आपल्याला उपयोग होऊ शकतो.
तर हे पहा, इथे मी भांडी पूर्ण स्वच्छ केलेली आहेत. आता हा हाताचा hair rubber काढून टाकूया, म्हणजे पिशवी काढून दाखवते. आपल्या हाताला जरा सुद्धा पाणी लागलेलं नाही, बघू शकताय ना हाताला साबण लागला ना हाताला पाणी लागलेलं आहे आणि अगदी थंडी सुद्धा वाजत नाही, पूर्ण एकदम हात कोरडे आहेत. तर ही खूपच महत्त्वाची गोष्ट आहे, तुम्ही एकदा नक्की करून पहा. आता यानंतर सणांचे दिवस असले की आपल्या हातात अशा प्रकारच्या बांगड्या असतात, कधी कधी खूपच बांगड्या असतात, पण नेमकं कामाची घाई सुद्धा त्याच वेळेला असते. पण नेमकं या बांगड्या मात्र सतत पुढे पुढे येत असतात, कितीही मागे केले तरी त्या पुढे येतातच आणि खूप इरिटेट होतं, म्हणजे पूर्ण नकोसं वाटतं. तर अशा वेळेला आता एक गोष्ट करायची, आपल्याकडे घरी जो मोठा hair rubber असतो तो या अशा पद्धतीने अडकवायचा. जर हेअर बँड थोडासा लूज असेल तर काय करायचं, हा जो हेअर बँड आहे तो या अशा पद्धतीने म्हणजे तिरका असा या बांगड्यांवरती ठे अडकवायचा. तर हे पहा, हा अडकवलेला आहे. आता मी कितीही हात झटकले तरी बांगड्या अजिबात पुढे येणार नाही. आहे ना ही कामाची ट्रिक, खूपच महत्त्वाची वाटते, कारण सणांच्या दिवसांमध्ये तर हे काम खूप महत्त्वाचं वाटतं. आता यानंतर आपले जे हा हेअर बँड आहे तर ते काय होतात, वापरून वापरून लूज पडतात, म्हणजे सैल होतात. मग अशा वेळेला आपण त्यांना टाकून देतो. तर आता न टाकता काय करायचं, तर एक बाऊल घ्यायचा आणि या बाऊलमध्ये किंवा कोणतंही एक भांडं घ्यायचं व या भांड्यामध्ये आता हे आपले सर्व हेअर रबर्स जितके असतील ते सर्व एका भांड्यात टाकायचे आणि यावरती अगदी कडकडीत गरम पाणी ओतायचं. आणि त्यानंतर आता याला अजिबात हात लावायचा नाही, कारण हे खूप गरम असतं आणि शिवाय प्रोसेस व्हायला थोडीशी वेळसुद्धा लागते. आता यानंतर पाणी कोमट झाल्यानंतर तर हे आपला हा hair rubber बघू शकताय, थोडासा टाईट झालेला आहे. सुरुवातीला पाहिला तर थो थोडासा सैल होता आणि आता हे पहा अगदी छान असा टाईट झालेला आहे. तर अगदी उपयोगाची आहे ही गोष्ट. बरेच हेअर रबर्स आपले असेच वाया जातात फक्त ते सैल झाल्यामुळे. तर ही ट्रिक वापरा, मग आपले हेअर रबर्स टाकून द्यायची वेळ येणार नाही. तर कसा वाटला तुम्हाला हा आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर थोडा जरी कामाचा वाटत असेल तर आपल्या माणसांसोबत नक्की शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी बनवलेले असेच नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला मिळतील.